हाय हॅलो नमस्कार सर्वांना, तर स्वागत आहे तुमचं तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे गुढीपाडवा, सर्वांची तयारी झालेली आहे सुरू.
तुझ्या वरती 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 ये.
बाहेर सगळे बघितले आम्ही. त्यानंतर रांगोळी काढायची होती, त्याच्यात आर्या वगैरे खेळायला लागली.
मला अंकल नाही आहे, तुझे अंकल आहेत ना, पण
आर्या चालली ती गुढी उभारायसाठी बांबू घेऊन.
आत नको नेऊ, बाहेरच राहू दे का सुंदरी.
आर्याची खूप हेल्प होते मला, काम वाढवते तर गोष्ट वेगळी. मल्हारला खेळवत होती, ॲक्च्युली मारत होती, खेळवायचं कारण फक्त. मल्हार आणि आर्याचा अगोदर मस्त सेल्फी काढून त्या गुढीला उभारून
तसं नाही ठेवीत म्हणल्या समोरच्या, म्हणल्या घराला तसं नाही ठेवीत, गुढी उभारायची असती.
त्यानंतर मी तयारी करत होती गुढ्या उभारायची. शेजारच्या घरी जाऊन आलो, त्यांच्या घरी गुढी उभारायची. ते माझ्या मम्मीने माझीच केली ती पूर्ण तयारी. स्वयंपाक बनवायचा होता, पण आधी गुढी उभारून घ्यावी म्हटलं. त्यानंतर मम्मीने बनवला स्वयंपाक. आर्याला खायचा होता श्रीखंड, माझ्या मिस्टरांसाठी खीर, मग काय पुरी, खीर आणि श्रीखंड, आलूची भाजी माझ्या आर्यासाठी. आर्या तर खूप खुश. कोणत्याही फेस्टिवल टाईम की आर्याला तर खूप आनंद होतो. गुढी तयार केली, त्यानंतर आम्ही गेलो वरती पूजा करायला, गुढी उभारायला. गुढी उभारून गूळ आणि कडुनिंबाचा नैवेद्य दाखवला अगोदर. त्यानंतर मग स्वयंपाक झाल्यानंतर दुसरा नैवेद्य, गुढी उभारली, रांगोळी काढली. त्यानंतर नारळ फोडले. नारळ तर माझ्या फटक्यातच फुटला.
बाजूला.
आर्याने अगोदर त्याला हे केलं, पण त्यानंतर एका फटक्यात फुटून गेला. आर्याला त्यातला रस प्यायचा असतो, रस म्हणजे ॲक्च्युली ज्यूस, पाणी.
हां, प्यायचा खालीच गेला बाळा प्रसाद तुझा प्यायचा. बस, चला आता. घर के अंदर चल घरात.
गुढ्या उभारून झाल्या, स्वयंपाक बनवून झाला. त्यानंतर मग काय साडी घालून नैवेद्य दाखवला, फोटोशूटही केला. कारण फोटोशूट म्हणजे मोबाईलमध्ये फोटोशूट फौजी.
खूप सारे फोटो काढले. त्याच्यानंतर मग मी गेले होते. मल्हार आणि आर्या उठून गेले दोघेही. त्यानंतर मग आम्ही दोघे आलो गुढी उतरवायला.
तर मी त्याला काजळ लावते आता.
5 ते 5च्या दरम्यान आर्याची, मल्हारची सगळ्यांची झोप झाल्यानंतर ताईंची गुढी पण आणली उतरवून आणि आमची पण.